नमस्कार मित्रांनो, पंधरा मेच्या प्रोममध्ये उमा बाहेर गेलेली असते. रघुनाथ, लाली आणि दायजे हॉलमध्ये बसलेले असतात. लाली मात्र नेहमीसारखी वाद घालत असते आणि म्हणते, दादा माझ्या श्रीनुच्या लग्नाविषयी तू निर्णय घेणार की नाही घेणार मला एवढंच सांग. दाजी म्हणते, लाले. लाली म्हणते, आहे मी गप्प बसणार नाही. मी जर गप्प बसले तर माझा पोरगा त्या ओवीशी लग्न करणार आणि तुमका माहिती आहे ती आईच नाही होणार आणि ती जर आई होणार नसेल तर अशा पुरीला मी कशी सून बनवणार. आता हॉलमध्ये ओवी पण येते. रघुनाथ म्हणतो, ओवी बाळा इथे बस. आता ओवी बसते आणि तिच्यासमोर रघुनाथ बसतो. बाजूला सोफ्यावर दायजे बसलेली असते आणि लाली रागात बाजूला उभी असते. आता रघुनाथ ओवीला म्हणतो, मी आणि उमा. तेवढ्यात उमा आतमध्ये येते, पण रघुनाथच्या पाठमोरी उभी असते. तो ओवीला म्हणत असतो, आम्ही आयुष्यभर तुझे आईवडील बनून राहू. आता उमाला खूप आनंद होतो, तिच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. तेवढ्यात रघुनाथ म्हणतो, पण, आणि हात जोडतो. त्याचे डोळे भरून येतात. तो ओवीला म्हणतो, पण मला माफ कर. आता ओवीला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात रघुनाथ म्हणतो, तू ह्या घरची सून कधीच होऊ शकत नाही. आता ओवीच्या पायाखालची जमीनच सरकते. उमा तर शॉकहून बघत असते. दाजीला काय बोलावं तेच कळत नाही, पण वाईट मात्र खूप वाटतं. रघुनाथच्या निर्णयाने लाली तर हसायलाच लागते. तर तुम्हाला काय वाटतं, हा रघुनाथचा निर्णय योग्य आहे की अयोग्य, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.